माझी तिळा इतकी देखील चूक नाही आहे, बिलकुल चूक नाही आहे माझी. तरी पण मी म्हणतोय की हा खो खो काय खाते, हा खा चपाती खा. हा तरी पण मी काय म्हणतोय की बाबा चुकलो माकलो बोललो की मी जाऊ द्या, ये सगळं विसरून जा, सगळं बोललो मी, सगळं बोलून थकलो मी. जसं की त्या दादानं म्हटलं आणि त्या ताईनं पण म्हटलं की जाणारे माणसं आपल्याला सोडून त्यांचा विचार सोडून द्यावा, तसंच विचार सोडून दिलेलं योग्य. हां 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 मग ते विसरून गेलेलंच बरं. त्यामुळं काय नाही, तुम्ही लांब आम्ही लांब, काय हरकत नाही आहे. आता सोडचिट्टी होऊन जाऊ द्या. माझ्या एकट्याच्याच प्रयत्नामुळं चालणार नाही. गाडीचे बैलगाडीचे दोन्ही चाकं चांगले असायला हवेत, तेव्हा कुठं तर बैलगाडी चालते. तसं संसारात नवरा बायकोचे दोघांचे पण मत समान पाहिजेत, तेव्हा कुठं तर संसार व्यवस्थित चालतोय, आपलं घरदार चालतोय. इकडे ये, इकडे ये पळ, हा ये, पडशील त्रिशा, पडशील.
मुंगी चावल की त्याला, मुंगी चावल की त्याला.
हा सगळ्यांना हाय कर, हाय कर, हाय आत्या मामा.
आत्या बाबा काका.
हा तर सेम तसंच गाडीच्या चाकासारखं सेम आपलं पण आहे. तर त्यामुळं आता तिला तिचं पण म्हणणं काय आहे नेमकं ते काय आपल्याला तिनं तोंडून तिच्या तोंडानं आपण ऐकलेलं नाही, परत तिच्या नातेवाईकांच्या मनात आहे की तिला पाठवायची नाही आणि सोडचिट्टी करून टाकायची. तर ठीक आहे, तिला आजाद करून टाकू आपण आणि काय हरकत नाही. लेकरांना घेऊन मी माझं मी आयुष्य काढेल आणि जसं आता त्यांना सांभाळतोय मी तसंच सेम सांभाळेल. त्यामुळं काय ते विसरून गेलेलंच बरं आणि सगळं सरळ सरळ लांब लांब झालेलंच बरं. हे माझं पिल्लू. त्रिशा, तुला मम्मीची आठवण येते का? नाही म्हणती, बघितलं का? माझं एवढीशी एवढीशी लेकरं पण आता तिला विसरायला लागलेत. हळूहळू सवय कोणत्याही गोष्टीची लागून जाते, तसंच तिला हळूहळू सवय. आठवण येत नाही नाही म्हणते. आणि हा तर त्या ताईनं एका म्हटलं की आर्यनला धनुर्वाताचं इंजेक्शन द्या, दिलंय तिला त्याला इंजेक्शन आणि आता पाय त्याचा व्यवस्थित आहे. सूज आलती, सूज पण कमी झाली. आणि किती तर प्रयत्न करायचं आणि फक्त मीच का प्रयत्न करायचं, हे सगळं थांबावं, हे सगळं मिटून जावं यासाठी मी खूप प्रयत्न केला, परंतु तिनं काय माझं ऐकलं नाही. आता तिला नंतर तिच्या या गोष्टीचा पश्चाताप तिला नक्कीच होणार, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असणार आणि सर्व काही त्यावेळेस उद्ध्वस्त झालेला असणार. त्यावेळेस तिला बरोबर माझ्या प्रत्येक शब्दाची आठवण येणार, तुला प्रत्येक शब्द आठवणार पूजा, माझा जो पण शब्द मी बोलतोय तो शब्द तुला आठवणार आणि ते शब्द आठवून आठवून तू रडणार आणि त्यावेळेस वेळ निघून गेलेली असणार. माझ्या लेकरांना देखील कधीच मी कधीच तुझी आठवण येऊ देणार पण नाही आणि तुझ्याजवळ कधी येऊ पण देणार नाही आणि तुला फोनमध्ये पण कधीच बोलू देणार पण नाही. माझी लेकरं माझ्यापाशीच राहणार. मी दुसरं लग्न करेल अथवा नाही करेल तो पुन्हा माझा प्रश्न आणि माझ्या लेकरांचा प्रश्न. लई वाटोळं झालं आमचं, लईच वाटोळं केलं खरं. ती म्हणती, तुझे म्हणती सतत सतत की बाबा याच्याशी लग्न करून माझं वाटोळं झालं, तसं काहीच नाही आहे. तर उलट माझ्या आयुष्याची वाट लावली पूर्णपणे, त्याला तू जिम्मेदार आहे, माझं वाटोळं करणारी तूच तू. खूप वाईट वाटतंय बरं काय की तिला तीन लेकरं सोडून राहायला तिला वाटलं तरी कसं, म्हणजे कसं तिचं मन तर लागत असेल, कसं तिचं काळीज एवढं घट्ट झालं असेल, एवढ्या लेकरांना तीन लेकरं सोडून तिकडं राहायचं, हा निर्णय तिनं ए पडशील, तिनं कसं घेतला तरी असेल. हां हां ये ये पळ, इथं बस, इथं बस, ये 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 पळ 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 पळ.
मग दिदे नाही घेत.
मुंगी चावली, मुंगी चावली. काय चावलं तुला?
दिदे कोणी तीन मन.
तिथं चावलं. आम्ही कोणाच्या जीवावर नाही आहे आता, पण आमचं आम्ही करून खातोय, आमचं त्रास कोणाला देत नाही आहे. कशाला आपला त्रास लोकाला द्यायचा, त्यामुळं आम्ही कोणाला त्रास देत नाही आहे, काय नाही आहे, आणि जगतोय आमचं आम्ही.
दुई आदो आदो खावाली एक. मग 5 रुपये देऊ लागत
कशानं
आले की आता माझा 5 रुपये.
कोण खाल्लंय
ही असलं खाल्लं.
मग खाऊ दे की, भया नाही का? शाळा शाळा भरली वाटतंय की नाही?
किती वाजले? 9 बाय 4.
टाइम आहे अजून, टाइम आहे अजून.
पप्पा, 2 रुपयाचे दोन तीन येते का?
कठीण कर की, कठीण कर ना, कठीण कर.
10 रुपयाचे तीन येत करतो. 10 रुपयाचे तीन येते.
हा काय
तीन. मग
याला दे की, अरे
उगायचं तर हातामध्ये
दे त्याला, दे.
दिलोय किती वाज हातात आहे की एक दिलोय त्याला आपण.
दिलंय का?
पुन्हा अजून मागे
नाही दिलं तुला त्रिशा?
मी दिलं, मी दिलं का नाही?
दे त्याला.
ते तिघ असले काय मिळून खेळतीत मस्तपैकी. अरे आता ती शाळेत गेली की पुन्हा रडती. अरे तिच्या पायावर मुंगी काढ पटकन, काढ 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 काढ.
मम्मी मम्मी अयो
पप्पा म्हणायचं, मम्मी म्हणायचं नाही, पप्पा म्हणायचं.
पप्पा मम्मी
कधी तिला कोणत्या शब्दात तुम्ही आठवण करायची नाही तिची.
आठवण पण येत नाही तिची.
मुंगी चावली, हा, काढलं.
त्याला जाऊ दे तिकडच,
काय लागलं इथं?
तिला जाऊ दे तिकडच.
गरज नाही का तुला पण?
नाही
मी हाय, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला काही कमी पडू देणार
माझ्याकडे पैसे आहे की अजून बघ.
हो. आता तर ही शाळेत गेले नुसता पप्पा पप्पा गाणंच लावती.
अरे वजा को
दे त्याला रे, दे की तिला, तिला एक दे.
20 रुपयाची तीन तीन
आम्ही चौघं आमचं आयुष्य मस्त पार पाडतोय, गरज नाही आता तुझी आम्हाला. राह आता तू तिकडंच. आणि सोडचिट्टीचं चालतंय, मिटवून टाकू, काही प्रॉब्लेम नाही. तू तिकडं, आम्ही इकडं. कधी पुन्हा आमच्या आयुष्यात तुला जागा भेटणार नाही. आमच्या लाईफमध्ये तू पुन्हा
अरे दे की मला बी.
पुन्हा कधीच इंटर नाही होऊ शकत. तू लांब, आम्ही लांब. त्रिशा, त्रिशा सगळ्यांना बाय कर. चल सगळ्यांना बाय कर. हा हा हा, चल बाय कर त्यांना, बाय कर. त्रिशा पुढं बघ, सगळ्यांना बाय कर, बाय कर मामा आत्या, बाय.
बाय बाय आता बाय
हा
बाय
सगळ्यांना बाय कर.
बाय.
चला बाय.